राम राम.
मी krushi Mitra Avi Patil आज आलेलो आहे ऑस्कर सीड्स या कंपनीकडून भेट घ्यायला तळणी या गावामध्ये. आज आहे 8 एप्रिल 2025. पाटील, आपला परिचय सांगा.
मी गोविंद बापूराव सूर्यवंशी, गाव तळणी, तालुका जिल्हा नांदेड येथील शेतकरी असून हा पेशवा गहू 5 नोव्हेंबर 2025ला घेतला होता, 24ला, हां 2024ला.
हां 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 24ला.
तर गव्हाची उगवण वगैरे चांगली झाली आणि फुटवे वगैरे चांगले आहेत.
हां
त्याच्यानंतर याची पोळी पण चांगली आहे आणि उत्पन्न मला एकरी जवळपास 15 क्विंटलच्या वर झाले.
हां 15 क्विंटलच्या वर झालेलं आहे.
हो, 15 क्विंटल.
बॅग किती टाकली होती तुम्ही?
बॅग इथं 2 बॅग टाकल्या होत्या, 40 किलो बियाणं टाकलं होतं.
हां, 40 किलो टाकलं होतं.
एका एकरमध्ये कंप्लीट 40 किलो बियाणं टाकलं होतं.
हां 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 तर हां, तर मालाची शायनिंग वगैरे सर्व.
15 क्विंटल कम्प्लिटली झालं. मालाची शायनिंग बऱ्यापैकी आहे.
हां,
गहू थोडा बुटका आहे, पण पोळी वगैरे छान आहे.
पोळी वगैरे छान आहे, मौसूद पोळी आहे समजा.
हो, पोळी वगैरे, हां, मौसूद पोळी आहे. आणि खास विशेष म्हणजे रोगराईला प्रतिकारक आहे.
आणि हां, प्रतिकारक आहे. आणि म्हणजे विशेष म्हणजे काय याच्यामध्ये की बाबा जे लोमतं सुटते, आता जे आपल्या ज्या ग्रामीण भागामध्ये म्हणतात शेतकरी, हां, ओंबी जे आहे ते लोमतं पडल्यानं काय होणार की बाबा ते दाणे ड्रॉप होणार, पण त्यातला काही प्रकार तुम्हाला वाटला का?
हां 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 उंबी. हां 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 नाही नाही, याच्यामध्ये ओमती लोमती राहत नाही, सरळ राहते.
हां, स्ट्रेटच आहे आणि लांब आहे.
हां, उंबी बऱ्यापैकी खूप लांब आहे, पण स्ट्रेट आहे सरळ.
हां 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 स्ट्रेट आहे.
आणि हाईट पण जास्त वाऱ्यानं पडणारे असे नाही. हां हां, मिडियम हाईट आहे.
हां, म्हणजे हाईट पण याची समजा मिडियम लाईट हाईट आहे आणि मिडियम असल्यानं हाईट जे आहे वारं वजनाचा काही याच्यावर काहीच फरक पडत नाही.
हां, जास्त हाईट नाही कमी. हां, अजिबात काहीच फरक पडणार नाही. हां, काहीच फरक पडणार नाही.
मग तुम्ही समाधानी हा काय एवढ्यामध्ये?
या पेशवा गव्हासाठी तर मी समाधानी आहे.
बरं बरं बरं. आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा म्हणजे ज्यांना
हो, इतर शेतकऱ्यांना यावर्षी फक्त मीच घेतलं होतं तळणीमध्ये पेशवा म्हणलं तर.
हां हां हां
आता इतर शेतकरी हे पाहून घेतील, बऱ्याच लोकांनी पाहिलेलं आहे.
बरं बरं. म्हणजे उत्पन्न जास्त ज्यांना वाटतं की बाबा आपल्याला उत्पन्न जास्त यायला हवं, तर तशा शेतकऱ्यांनी ही बॅग निवडणं म्हणजे एक योग्य ठरेल.
हां हां हो, उत्पन्न जर घ्यायचं असेल त्यांना तर पाणी वगैरे असेल तर 15 क्विंटल 100% गव्हाचं उत्पन्न निघते.
हां हां, आता ऑब्विसली 15च्या वर पण जाऊ शकतं, म्हणजे काय कुठं जमिनीवर पण डिपेंड राहतं.
हो हो हो, नाही, उत्पन्न निघण्याचं जमिनीवर आणि पेरणीवर आहे.
हां, पेरणीवर पण आहे.
आता ट्रॅक्टरनं पेरणी केली तर जवळजवळ होते, पेरणीवर डिपेंड आहे.
बरं बरं बरं
एकरी 40 ते 45 किलो बियाणं पडलं तर होते 15 क्विंटल.
बरं बरं बरं. ठीक आहे पाटील, धन्यवाद. हां.
ठीक आहे, ओके.